मित्रांनो, श्रावण महिना म्हणजे भक्तीचा, आराधनेचा आणि देवाधिदेव महादेवाचा कृपेचा काळ असतो. या पवित्र महिन्यात काहीही केले नाही तरी एक गोष्ट तुम्ही रोज करावी, सर्व पाप नष्ट होतात आणि महादेव आपल्यावर प्रसन्न होतात. आता तुम्हाला रोज काय करायचं आहे, तर रोज तुम्हाला शिव चालिसा वाचायची आहे आणि हे वाचायला फक्त 2 मिनिटं लागतील. शिव चालिसामध्ये आहे त्या भोळ्या शंकराची महिमा, ज्याच्या जटांमध्ये गंगा वसते, ज्यांच्या अंगावर भस्म आहे, ज्यांच्या डोळ्यात आहे तिसरे नेत्र, जागृतीचं, नाशाचं आणि कृपेचंही. शिवचालिसा जर रोज वाचायला सुरुवात तुम्ही श्रावण महिन्यात केली तर घरातील नकारात्मकता दूर होते, रोग, भय आणि संकट टळतात, मनाला शांती मिळते आणि महादेवाची विशेष कृपा तुमच्यावर होते. तुम्हाला जर दुसरं सेवा वाचन जमत नसेल तर तुम्ही फक्त शिव चालिसा वाचा. हीच सर्वात मोठी साधना, हीच सर्वात मोठी सेवा श्रावण महिन्यात आहे. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा रोज श्रावण महिन्यात पहिल्या दिवसा